मेष राशी. आज धार्मिक कार्यावर पैसे खर्च कराल. मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. राजकारणातील सहभागी व्यक्तींना मोठी प्रसिद्धी मिळेल. मित्रांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. इतरांशी सलोख्याचे संबंध ठेवा. वृषभ राशी. संपूर्ण दिवस उत्साहाने भरलेला असेल. अनावश्यक कामे करणे टाळा. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. काही कौटुंबिक संघर्ष उद्भवू शकतात, सावध रहा. तुमच्या वागण्याने लोक प्रभावित होतील. मिथुन राशी. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. निर्णयांमध्ये संयमाचा अभाव झाल्यास नुकसान होऊ शकते. जोडीदाराच्या बोलण्यामुळे वाईट वाटू शकते. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. इतरांसोबत काम करताना समन्वयाची समस्या येऊ शकते. कर्क राशी. दिवसाच्या सुरुवातीला तुम्हाला आळस जाणवू शकतो. पालकांच्या आरोग्यावर लक्ष देणे आवश्यक आहे. वैवाहिक आनंद कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांकडून अपेक्षित पाठिंबा मिळणार नाही. राजकारण करणाऱ्यांसाठी आजचा दिवस फारसा चांगला नाही. सिंह राशी. आज तुम्ही घरकामात खूप व्यस्त असाल. ज्ञानी व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळेल. आर्थिक प्रगतीची चांगली शक्यता आहे. कायदेशीर अडचणींवर मात करण्यात यशस्वी व्हाल. कामात प्रगती करण्याच्या संधी मिळतील. कन्या राशी. आज तुम्ही उधार घेतलेले पैसे परत करू शकता. तुमच्या कामाबद्दल निश्चितपणे निरोगी असाल. जुन्या कामांची पूर्तता करण्याची काळजी असेल. परदेशात नवीन नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाला अत्यंत महत्त्व द्याल. तूळ राशी. तुम्हाला नवीन स्रोतांकडून पैसे मिळतील. घरातील वातावरण थोडे गंभीर असेल. म्युच्युअल फंडात गुंतवणूक फायदेशीर होईल. तुमचे विचार इतरांसमोर मोकळेपणाने व्यक्त करा. तुमच्या रागावर आज नियंत्रण ठेवा. वृश्चिक राशी. आज तुम्ही जास्त घाई करू नका. विरोधक तुम्हाला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करतील. कुटुंबातील सदस्यांकडून अपेक्षित पाठिंबा मिळणार नाही. जास्त बोलल्याने अनादर होऊ शकतो. मुलांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. धनुराशी. व्यवसायातील नफा तुमच्या अपेक्षेनुसार पूर्ण होईल. महत्त्वाची उद्दिष्टे साधण्याच्या दिशेने जाल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना यश मिळू शकते. तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल. आज तुम्ही कौटुंबिक आनंदाचा पूर्ण अनुभव घ्याल.
मकर राशी. अनावश्यक धावपळ तुमचे आरोग्य बिघडवू शकते. आज फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. सुरू असलेल्या कामांमध्ये व्यत्यय येऊ शकतो. लोक तुमचे मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतील. आज पैसे उधार घेणे टाळा. कुंभ राशी. नवीन व्यवसायात सामील होण्याचा प्रयत्न करू शकता. मित्रांसोबत जुन्या आठवणी शेअर कराल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुमच्या सल्लागार लोकांचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. मीन राशी. आज तुमचे मन थोडे गोंधळलेले असेल. आज तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा. प्रतिस्पर्ध्यापासून अत्यंत सावध राहा. मालमत्तेची कागदपत्रे सुरक्षित ठेवा, हरवू शकतात. जास्त काम केल्याने आज थकवा जाणवेल.